नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी खूप सुंदर अशी शेतजमीन, जी डांबर रस्त्याला टच असणारी, खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असणारी आणि संपूर्ण सपाट मातीची आणि नदीला लागून असणारी अशी शेतजमीन मिळते फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच आपल्याला या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मिळेल. मी SANADI property channel owner Mister JM Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे व्हिडिओ आपल्याला 10 दिवस आधी माहीत पडतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल आणि आपली स्वप्नातली ही शेतजमीन विकत घ्याल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील आणि वैभववाडी शहरापासून फक्त 17 किलोमीटरवरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि कणकवलीपासून फक्त 50 किलोमीटरवरती ही शेतजमीन उपलब्ध झाली. त्यामुळे मित्रांनो, शहर जवळ आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, त्यामुळे मित्रांनो या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. आणि खूप सुंदर असा प्लॉट आम्ही परत एकदा आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे, तोही आपल्या बजेटमध्ये असणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा.
मित्रांनो, सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग 1 असलेली अशी क्लिअर टायटल शेतजमीन आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही सिंगल सातबारा, सिंगल ओनर अशी प्रॉपर्टी आहे आणि सदरची शेतजमीन ही रिसेल प्लॉट आहे. त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. संपूर्ण माती प्लॉट आणि संपूर्ण सपाट अशी शेतजमीन आहे. जरासुद्धा आपल्याला याच्यामध्ये कातळ किंवा जांभा दगड मिळणार नाही आहे. संपूर्ण माती प्लॉट असल्यामुळे आपण इथे फुल शेती किंवा आपण इथे भाजीपाला शेती, इतर कोणत्याही पद्धतीचे आपण पॉली हाऊस, ग्रीन हाऊस आपण इथे उभारू शकता व त्यातून लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता. कारण असा सुंदर प्लॉट, तोही डांबर रस्त्याला टच आणि असा मातीचा प्लॉट आपल्याला परत कधी मिळणार नाही, कारण इतका कमी किमतीमध्ये आम्ही हा प्लॉट आणलेला आहे की आपण तो विचारही करू शकत नाही. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 19 एकर आहे आणि सदरची शेतजमीन भोगवटादार वर्ग 1 आहे. त्यामुळे आपल्याला या प्लॉटमधून जर अर्धा प्लॉट हवा असेल तर ही मिळेल आपल्याला, 5 एकर हवा असेल तरी मिळेल. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi propetry टीमशी संपर्क साधा आणि आपल्या स्वप्नातला असा सुंदर प्लॉट विकत घ्या, कारण इतक्या कमी किमतीमध्ये आम्ही हा परत एकदा तुमच्यासाठी हा प्लॉट उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propetryच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi propetry तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त 20 दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त 20 दिवसात, तोही sanadi propetryकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये लाईटसाठी लाईटचे खांब उपलब्ध आहेत, त्यामुळे लाईटची चिंता नाही आहे. पाण्यासाठी म्हणाल तर नदी लागून आहे, त्यामुळे पाण्याची सुद्धा चिंता नाही आहे. रोड म्हणाल तर डांबर रस्ता टच आहे, त्यामुळे फ्रंटेज खूप मोठा असल्यामुळे आपल्याला डांबर रस्त्याचा फ्रंटेज मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी सुंदर शेतजमीन तीही मिळते आपल्याला फक्त 5 लाख रुपये प्रति एकरमध्ये. 5 लाख रुपये ही किंमत नॉन निगोशिएबल आहे मित्रांनो, कारण इतक्या कमी किमतीमध्ये हा प्लॉट मिळतोय. त्यामुळे या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. त्वरित फोन उचला, sanadi propetry टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण इतका स्वस्त प्लॉट परत मिळणार नाही. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi propetry YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.